दरवर्षी 8 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जातो. शिक्षणाचा प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने हा दिवस जगभरात साजरा केला जातो. सिन्नर शहरातील चांडक कन्या विद्यालयातही सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांच्या सौजन्याने येथील मुलींना शालेय साहित्य वाटप उपक्रम राबवण्यात आला. यावेळी भाजपा महिला पदाधिकारी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलींसाठी राबवलेल्या योजनांची माहिती दिली. शिक्षण घेणे किती महत्त्वाचे आहे याची जाणीव लोकांना व्हावी आणि शिक्षणाबद्दल जागरूकता वाढावी हा साक्षरता दिन साजरा करण्यामागे हेतू आहे. शिक्षण घेतले तर कोणीही जीवनात यश मिळवू शकतो, तो प्रत्येक अडचणीला सहज सामोरे जाऊ शकतो. कोणत्याही देशातील साक्षरता प्रमाण अथवा साक्षरतेचा दर वाढला तर त्या देशाचाही झपाट्याने विकास होतो. देशातील प्रत्येक वर्गातील व्यक्ती शिक्षित असणे खूप गरजेचे आहे. यासाठी 8 सप्टेंबर रोजी साक्षरता दिवस साजरा केला जातो. म्हणूनच सिन्नर शहरातील मातोश्री चांडक कन्या विद्यालयात शुक्रवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने साक्षरता दिनाचे औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलींच्या शिक्षणासाठी व भविष्यासाठी राबवलेल्या योजनांची माहिती तालुका महिला आघाडीच्या वतीने देण्यात आली व तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांच्या सौजन्याने प्रत्येक विद्यार्थिनीसाठी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी भाजपाच्या जिल्हा सरचिटणीस सविता कोठुरकर, मंगला झगडे, प्रियंका द्विवेदी, रोहिणी कुरणे, योगिता खताळे आदींसह चांडक कन्या विद्यालयाच्या प्रिन्सिपल गायत्री कर्नाटकी आदींसह शिक्षिका व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपा महिला पदाधिकारी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला व मुलींसाठी विविध योजना सुरू केल्या त्याची माहिती दिली. SN न्यूजसाठी यश धनगर.
आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदीजी यांनी शिक्षण दिनानिमित्त आज आपल्या बनासारडा विद्यार्थी चांडक कन्या विद्यार्थ्यांच्या मुलींना वह्या आणि शालेय असे उपयोगी वस्तू यांची वाटप केलेली आहे आणि त्यात मोठा सहभाग बाबूजी जयंतबाबू आव्हाड यांनी या वस्तूचं वितरण केलेलं आहे. तरी आज आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान यांनी मुलींसाठी खूप योजना काढलेल्या आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओ, त्यानंतर मुलींचे सुकन्या योजना असतील आणि मुलींच्या विवाहापर्यंत शिक्षणासाठी बरेच असे काही योजना काढलेल्या आहेत. तर त्या योजनेचा लाभ सर्व गोरगरीब मुलींसाठी आणि सर्वसामान्य मुलींसाठी होतो. आणि मोदीजी हे नेहमी शेवटपर्यंत, शेवटच्या समाजापर्यंत सर्वांनाच मदत करतात आणि आम्हाला मोदीजींचा फार फार अभिमान आहे. तरी मोदीजींनी आमच्या महिलांसाठी बरेच काही अशा योजना केलेल्या आहे. तरी मोदीजींचे आम्ही भारतवासीय सर्वच आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आव्हाड सरांना मी एकदा कॉल केला होता की आमच्या काही गरजू मुली आहेत, त्यांना काही मदत केली जाईल का, शालेय उपयोगी वस्तू म्हणा किंवा काही.
तर सरांनी एकदम लगेच मला फोन केला परत की मॅडम, तुम्हाला जी मदत लागेल ती आम्ही द्यायला तयार आहे. मग मी त्यांना बोलले की आमच्या काही गरजू मुली आहे की ज्या वह्या घेऊ शकत नाही किंवा शालेय उपयोगी वस्तू घेऊ शकत नाही. त्यांनी त्या सर्व विद्यार्थिनींसाठी वह्या, कंपास असे जे जे लागणारं आहे ते सगळं लगेच पाठवून दिलं. आणि या ज्या सगळ्या माझ्या ताई आहेत इथे भाजपाच्या, यांनी येऊन यांच्या हाताने आमच्या शाळेसाठी जे दान दिलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
जनता पार्टीच्या वतीने चांडक कन्या विद्यालयामध्ये गोरगरीब मुलांना व मुलींना वह्या, पुस्तकं व सिस पेन्सिल असं परत पेन्सिल वगैरे असे वाटप केले. आमचे विधान परिषदेचे आमचे प्रभारी जयवंत बाबू आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला आघाडीने हा कार्यक्रम घेतला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा इतका आनंद बघून आम्हाला खूप छान वाटलं आणि गरजू विद्यार्थ्यांना आम्ही असंच वेळोवेळी मदत करत राहू. आमच्या भारतीय जनता पार्टी असे वेगवेगळे उपक्रम घेत राहू आणि सर्वांना आनंदाचे क्षण आमच्यासारखे देऊ. माननीय नरेंद्र साहेब मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही जसे देश सांभाळतात तसे आम्ही आमचावाला पूर्ण जिल्हा, तालुका सर्व सांभाळू असं आश्वासन देते. इथून पुढे सर्व कार्यक्रम आम्ही प्रत्येक ठिकाणी घेत जाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षक दिनानिमित्त चांडक कन्या विद्यालय सिन्नर येथे सर्व मुलांना, चांडक कन्याच्या काही विद्यार्थिनींना वह्या, पेन्सिल व कंपासचे वाटप करण्यात आले भारतीय जनता पार्टीच्या वतीने. आणि आज ह्या मुलींच्या चेहऱ्यावर आम्ही जो काही आनंद बघितला तो खूप म्हणजे
समाधानकारक.
आम्हालाही खूप चांगलं वाटलं, त्या मुलींनाही ते घेताना छान वाटलं. आणि आज आम्ही ह्या सगळ्या गोष्टी वाटप करून त्या मुलींचंही समाधान झालेलं आहे, आमचंही झालेलं आहे. यापुढे आम्ही असंच मदत करत राहू गरजू मुलींना.